शिक्षा मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत Eco Club 2.0मध्ये Ek ped maa ke naam या उपक्रमांतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन इको क्लब्स या पोर्टलवर करायचे आहे. त्याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर ती व्यवस्थित ऐकावी. सर्वप्रथम गुगलवर ecoclubs.education असे जर आपण टाकले तर आपल्याला ती वेबसाईट भेटून जाईल. त्या वेबसाईट आपण गुगलवर व्यवस्थित टाकून घ्यायचे. ती टाकल्यानंतर आपल्याला Eco Clubs for Mission Life असे दिसेल. त्यावर क्लिक करा व पुढील टॅब आपल्याला ओपन होईल. त्यानंतर आपल्याला समोर आलेल्या वेबसाईटवर Eco Clubs for Mission Life यावर क्लिक करायचे आहे. येथून आपण डायरेक्टली सर्टिफिकेटसुद्धा download करू शकतो किंवा इतरही काही गोष्टी आपल्याला करायच्या असतील त्या करू शकतो. शाळेचे रजिस्ट्रेशन यापूर्वीच आपण ह्या वेबसाईटवर करून घेतलेले आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल, Ek ped maa ke naam. त्यानंतर विद्यार्थ्यांची माहिती, विद्यार्थ्याच्या आईचे नाव, वडिलाचे नाव, त्याचा वर्ग, त्याचे वय, त्याची जेंडर, UDISE ID ह्या गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. तुम्हाला इथे दिसत असेल, मी ब्लर केलेला भाग आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, त्याच्या आईचे नाव, वडिलाचे नाव, इयत्ता, वय, जेंडर, त्यानंतर शाळेचा UDISE ID व खाली अपलोड इमेज आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो टाकायचा आहे की जो वृक्षारोपण करतानाचा आहे. त्या फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिसत असेल UDISE validation successfully completed, image successfully uploaded. या दोन्ही गोष्टी झाल्यानंतरच आपल्याला ते सबमिट करायचे आहे. त्यापूर्वी हा टॅब सबमिट होत नाही आणि फोटो त्याच विद्यार्थ्याचा टाकावा. सबमिट केल्यानंतर आपल्याला डिटेल्स सबमिटेड सक्सेसफुल असे दिसेल. म्हणजे आपण ह्या विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन पूर्ण केलेले आहे, ज्यामध्ये आपण विद्यार्थ्याचे नाव, आईचे नाव, वय, त्यानंतर त्याचा फोटो अपलोड केलेला आहे व सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण शाळेचा UDISE क्रमांक टाकलेला आहे, जो की वेबसाईटने व्हॅलिडेट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचे सर्टिफिकेटसुद्धा download करता येते.
हा टॅब दिसेल.
येथे आपल्याला खाली दिसत असेल download certificate. जर आपण यावर क्लिक केले तर आपल्याला त्या विद्यार्थ्याचे सर्टिफिकेटसुद्धा download करता येते, जे की PDF स्वरूपात आणि इमेज स्वरूपात उपलब्ध आहे. ते certificate कसे दिसते आपण पाहूया. ह्या सर्टिफिकेटमध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण नाव, त्याच्या आईचे नाव आपल्याला दिसू शकेल. हे दोन्ही भाषेत आहे, इंग्लिशमध्ये पण उपलब्ध आहे आणि हिंदीमध्ये पण उपलब्ध आहे. आणि या सर्टिफिकेटला आपण येथून स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकतो आणि या सर्टिफिकेटला आपण डाउनलोडसुद्धा करू शकतो. Download करण्यासाठी आपल्याला खाली डाउनलोड ॲज इमेज आणि डाउनलोड ॲज अ PDFसुद्धा करू शकतो. म्हणजे त्या विद्यार्थ्याला त्याचे certificate जतन करून ठेवता येईल. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचे Ek ped maa ke naam या उपक्रमाअंतर्गत रजिस्ट्रेशन करू शकतो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करावे.